आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. शाळा क्रमांक 9 इंग्रजी माध्यम शाळेत चिमुकल्या वारकऱ्यांचा जयघोष. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम यांच्या जयघोषात इंग्रजी माध्यम शाळा दुमदुमून निघालेली पाहायला मिळाली. आषाढी एकादशी निमित्त चिमुकल्या वारकऱ्यांची दिंडीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. रविवारी आषाढी एकादशी असून पंढरपुरात विठ्ठल दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून निघालेली पालखी पंढरपुरात दाखल झाली आहे. धुळे शहरातील गल्ली नंबर 6 मधील शाळा क्रमांक 9 इंग्रजी माध्यमच्या शाळेतील 200 विद्यार्थी या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. पारंपरिक वेशभूषेबरोबरच विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम, मुक्ताई, संत एकनाथ आदींच्या वेशभूषा केलेले विद्यार्थीही सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन नेहा जोशी यांनी आषाढी एकादशीची माहिती विद्यार्थ्यांना सांगितले. यावेळी शाळेच्या इन्चार्ज छाया करणकाळ तसेच शाळेच्या शिक्षक वृंद नेहा जोशी, मनीषा गांगुर्डे, तेजल चौधरी, राखी काळे, श्रद्धा शिंदे, पल्लवी मराठे, माधुरी कोळपे उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
पावली चालती पंढरीची वाट. आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आषाढी एकादशीनिमित्त मनपा शाळा इंग्रजी माध्यम शाळा क्रमांक 9 येथे आषाढी एकादशीचा कार्यक्रम फार जल्लोषाने साजरा करण्यात आला. यावेळी आमचे चिमुकले विद्यार्थी वारकरी तसेच विठ्ठल आणि रुक्माईच्या वेशभूषेत येऊन फार जल्लोषाने आणि विठ्ठलाच्या संकीर्तनाने हा कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.